नमस्कार मित्रांनो, मी नंदकुमार इंगळे आपल्या Uttam sheti YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत अत्यंत महत्त्वाचा आहे.
सन 2022 व सन 2023 या वर्षातील दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100% भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसेच सदर पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा OMR पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत. बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग. बघूया आपण या ठिकाणी प्रस्तावना. सन 2022 व सन 2023 या वर्षातील दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह पोलीस एकूण 17,471 इतकी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, जे काही आपले मुलं शिकत आहात, कुणाचे मुलं अकॅडमीला आहात, कुणाचे मुलं कुठे स्पर्धा परीक्षा करत आहात, तर त्यांच्यासाठी एकदम अत्यंत दिलासादायक आणि एक महत्त्वाची या ठिकाणी ही न्यूज आहे. हा GR आहे पोलीस भरतीचा. तर या ठिकाणी पोलीस भरतीमधील 17,471 लोकांची जागा या ठिकाणी महाराष्ट्र शासन या ठिकाणी भरणार आहेत. बघा, त्यामध्ये पदं राहणार आहेत पोलीस शिपाई बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई. चला बघूया तर आपण पुढे. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 31/9/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये या ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत, अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे 50% भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील 4/5/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या असून त्यामध्ये जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हा निवड समितीची तसेच प्रादेशिक स्तरीय व राज्यस्तरीय पदे भरण्यासाठी प्रादेशिक व राज्यस्तरीय निवड समितींची स्थापना करण्याबाबत सूचना देण्यात आली आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब व अराजपत्रातील गट क व ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळसेवेने भरताना स्पर्धा परीक्षा TCS ION Tata Consultancy Services Limited व IBPS Institute of Banking Personnel Selection या कंपन्यांमार्फत ऑनलाईन पद्धतीने computer program based test examination घेण्याचे निर्देश दिले झालेले आहे.
राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील 100% रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील 100% रिक्त पदे भरण्याकरिता वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 30/9/2022 रोजीच्या शासन निर्णयामधील तरतुदीमधून सूट देण्याची तसेच मान्यता प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 4/5/2022 रोजीच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देऊन पोलीस शिपाई संवर्गातील सदर रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणारी परीक्षा ही पोलीस घटक स्तरावर घेण्यास व सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने तसेच OMR आधारित परीक्षा घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघा या ठिकाणी सन 2022-23 व सन 2023 या वर्षातील दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह पोलीस शिपाई एकूण 17,471 पदे 100% भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 30/9/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात या ठिकाणी येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेमधील पदे भरण्याची कार्यवाही करताना आवेदनपत्र प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबवण्यात येते. त्यानुसार परीक्षा ऑनलाईन पद्धतीने computer program based test examination किंवा OMR पद्धतीने घेण्याची आधारित घेण्याची मुभा संबंधित घटक कार्यालयास पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, समादेशक, इतर सक्षम प्राधिकारी असणार आहे. जे घटक कार्यालय OMR आधारित परीक्षा घेण्याबाबत निर्णय घेतील त्यांना सामान्य प्रशासन विभागाची दिनांक 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येईल. सदर भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस संचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना देण्यात या ठिकाणी येत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत या ठिकाणी महत्त्वाची आणि या ठिकाणी दिलासादायक बातमी आहे, जे की तुम्ही तुमच्या मुलांपर्यंत या ठिकाणी हा व्हिडिओ पाठवू शकता आणि तुमच्या मुलांना तातडीने सांगा आणि त्यांना अभ्यास करायला लावा, त्यांना ग्राउंड करायला लावा आणि आपल्या मुलांना चांगल्या चांगल्या प्रकारे नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करायला लावा. चला, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. चला, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद.